नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, आपल्या Bright Future Makers या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण E W S certificate, E W S certificate, state E W S आणि सेंट्रल ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट कसं काढायचं आणि त्याच्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात, त्याचबरोबर स्टेट ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट आपण कधी यूज करू शकतो आणि सेंट्रल ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट आपण कधी वापरू शकतो, या संदर्भात मी तुम्हाला डिटेल्स मध्ये माहिती देणार आहे. सर्वप्रथम स्टेट ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट हे महाराष्ट्रामध्ये जे आता सध्या एस सी बी सी प्रवर्गातले विद्यार्थी आहेत किंवा जे विद्यार्थी आपण ओपन मध्ये आहेत असं म्हणतो आणि ज्यांच्याकडे S C B C certificate नाही, तेच विद्यार्थी महाराष्ट्र स्टेटमध्ये महाराष्ट्र स्टेटचं ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट काढू शकतात. त्याच्यासाठी फक्त एकच अट आहे, पालकांचं वार्षिक उत्पन्न हे आठ लाखापेक्षा कमी पाहिजे. त्यांचं वार्षिक उत्पन्न हे आठ लाखापेक्षा कमी असेल तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र स्टेटचं ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट काढू शकता. दुसरं महत्वाचं, जे विद्यार्थी महाराष्ट्र स्टेटमध्ये एसईबीसी मध्ये आहेत किंवा जे मराठा समाजाचे विद्यार्थी आहेत किंवा जे विद्यार्थी ओपन मध्ये आहेत आणि त्यांना सेंट्रल ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट काढायचं असेल तर त्यांना सेंट्रल ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट काढता येतं. त्याच्यासाठी पालकांचं वार्षिक उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी पाहिजे. आठ लाखापेक्षा उत्पन्न कमी असेल आणि तुमची जी शेती आहे तुमची जी शेती आहे हे पाच एकरपेक्षा कमी असेल, त्याचबरोबर तुमचं जर घर शहरामध्ये आहे, शहरामध्ये जर तुमचं घर असेल, शहरातलं घर तुमचं बाराशे स्क्वेअर फूट पेक्षा कमी पाहिजे आणि जर तेच घर तुमचं जर ग्रामीण किंवा ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये असेल तर तेच घर तुमचं एक हजार स्क्वेअर फूट पेक्षा कमी पाहिजे. जर हे सगळं सगळ्या गोष्टी जर तुम्ही फुलफिल करत असाल तरच तुम्ही सेंट्रल ईडब्ल्यू एस सर्टिफिकेटसाठी अप्लाय करू शकता. आता सेंट्रल ईडब्ल्यू एस सर्टिफिकेटचा फायदा असा आहे की जे विद्यार्थी नीटचं ऍप्लिकेशन फॉर्म भरणार आहे किंवा पॅरासीईटीचा ऍप्लिकेशन फॉर्म भरणार आहे, ए I F सेटचा फॉर्म भरणार आहे, C U E T common university entrance टेस्टचा form भरणार आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांना सेंट्रल ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट जर असेल तर ते विद्यार्थी सेंट्रल गव्हर्नमेंट मधले जे टेन पर्सेंट रिझर्वेशन आहे त्या रे टेन पर्सेंट रिझर्वेशनचा फायदा घेऊ शकतात. त्याच्यासाठी त्यांना वेगळी कुठलीही कॅटेगरीचं सर्टिफिकेट किंवा कुठलीही कास्ट व्हॅलिडिटी देण्याची गरज नाही. फक्त त्याच्यासाठी तुमचं वार्षिक उत्पन्न हे एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत तुमच्याकडे तुमचा उत्पन्नाचा दाखला असणं गरजेचं आहे आणि त्याचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही ईडब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये सेंट्रलच्या ईडब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये अप्लाय करू शकता. आता काही काही विद्यार्थ्यांचे असेही प्रश्न असतात की सर, आम्ही महाराष्ट्रामध्ये एसईबीसी प्रवर्गात येतो तर आम्ही सेंट्रल ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट काढू शकतो का? शंभर टक्के तुम्ही महाराष्ट्रामध्ये जरी एसईबीसी प्रवर्गात असाल तरी तुम्ही सेंट्रलमध्ये सेंट्रल ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट काढू शकाल. मग नीटचा फॉर्म भरताना तुम्ही कुठली कॅटेगरी सिलेक्ट कराल? जर तुम्हाला नीटचा फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही ईडब्ल्यू एस कॅटेगरी सिलेक्ट करा. तुमच्याकडे जरी ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट असेल किंवा नसेल, पण तुम्ही जर ह्या कॅटेगरीमध्ये बसत असाल तर तुम्ही आता सुद्धा ईडब्ल्यू एस सर्टिफिकेटसाठी अप्लाय करू शकता. अप्लाय केल्यानंतर तुमच्याकडे जी पोच पावती आहे त्या पोच पावतीवरून तुम्हाला सेंट्रल ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट किंवा सेंट्रल ईडब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये अप्लाय करता येतं. आणि त्याचा फायदा असा होतो की ज्यावेळेस तुमचे काउन्सिलिंगचे राऊंड असतात किंवा ऑल ए I चे राऊंड असतात, ऑल इंडिया कोट्याचे असते किंवा अदर स्टेटमध्ये ज्यावेळेस तुम्ही अप्लाय कराल त्यावेळेस तुमच्याकडे जर सेंट्रल ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट असेल तर ते सेंट्रल ईडब्ल्यू एस सर्टिफिकेटमुळे तुम्ही इकॉनॉमिकली वीकर सेक्शन या कॅटेगरीमध्ये कन्सिडर केले जातात. तर तर सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहेत, ज्या विद्यार्थ्यांकडे ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट असेल तर त्यांनी लवकरात लवकर ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट काढून घ्यावं. काढून घेण्यासाठी जे तुम्हाला डिटेल माहिती हवी असेल तर आपल्या ज्या डिस्क्रिप्शन आहे, डिस्क्रिप्शन मध्ये आमची व्हॉट्सअपची ग्रुपची लिंक आहे, त्या लिंकमध्ये तुम्ही येऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही आमचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे त्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता, जेणेकरून तुमचं एखाद्या माहीत नाही म्हणून तुम्ही तुमची कॅटेगरीचा वापर तुमच्याकडून नाही होणे हे गरजेचं नाहीये. तुम्ही अप्लाय करा आणि लाभ घ्या. धन्यवाद.